बाभुळगाव येथील गजबजलेल्या छत्रपती शिवाजी चौकात घरावर दिवसा सशस्त्र हल्ला करणाऱ्या दोन्ही आरोपींना बाभुळगाव पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून दिनांक 25 जून 2025 पर्यंत दोघांचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला आहे. कोणत्याही परिस्थितीत गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही, असे यावेळी ठाणेदार LD Taware यांनी पत्रकारांना माहिती दिली. आरोपी वैभव उर्फ जैरीला अंबादास जांभूळकर याच्या विरुद्ध बाभुळगाव पोलीस स्टेशनच्या अभिलेखावर वेगवेगळे असे 15 गुन्हे दाखल आहेत, तर विशाल उर्फ 25 अरुण रायबर याच्या विरुद्ध 6 गुन्हे दाखल आहे. दोन्ही आरोपी ड प्रवृत्तीचे असल्याचे निष्पन्न असल्याने प्रकरण गांभीर्याने घेऊन ठाणेदार LD Taware यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे पोलीस टीमच्या मदतीने आरोपींचा शोध सुरू केला आहे. तसेच पोलिसांनी दोन वेगवेगळ्या टीम तयार करून आरोपींचा शोध घेतला, तर दोन्ही आरोपी पोलिसांच्या तावडीत सापडले. ही कार्यवाही पोलीस निरीक्षक LD Taware, Vijay Lokhande, Nilesh Bhuse, Nitesh Chhapekar यांनी केली. भर चौकात दिवसा धुमाकूळ घालून खून करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना न्यायालयाने दिनांक 25 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे दहशतीत असलेल्या नागरिकांना दिलासा मिळाला असून बाभुळगाव शहरामध्ये व तालुक्यात गुंडगिरी, दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, गुन्हेगारांना कायदेशीररित्या त्यांची जागा दाखविली जाईल, असे पोलीस निरीक्षक LD Taware यांनी माहिती देताना सांगितले. सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशत पसरविणाऱ्या दोन्ही आरोपींविरुद्ध कठोर कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे.